आज वैशाख पूर्णिमा का दिन है सभी लोगों के लिए, क्योंकि तथागत भगवान बुद्ध सिर्फ बुद्धिस्ट लोगों के लिए नहीं है। हम लोग सब निर्वाण का रास्ता चाहता है, मुक्ति का रास्ता चाहता है, मानवता का रास्ता चाहता है, उन सभी लोगों के लिए अभी देने जा रहे हैं। वही एक रास्ता का एक अंश है आगे बढ़ने के लिए, सुख के लिए, शांति के लिए। तो इसीलिए आमीन। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्ध
महत्वास दिलेला आहे आणि आज मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर राजेश्वर राजेश्वर
चरण संगतो लोकविदु अनुत्तरो पुरिस धम्मसारथि सत्था देव मनुस्सानं बुद्धो स्वाक्खातो भगवता। भगवान बुद्ध के आशीर्वाद से, धर्म के आशीर्वाद से, आर्य महासंघ के आशीर्वाद से हमारे ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरण
दिली. असे यशसिद्धी सैनिक सेवा संघाचे या ठिकाणी असलेले अनिल डोंगरदिवे यांना विनंती आहे, आपण कृपया समोर यावं.
ते म्हणजे भगवान गौतम बुद्धांनी जे सांगितलं ते म्हणजे सम्यक मार्ग, त्याचं देखील त्यांनी विश्लेषण केलं. परंतु हे झालं तात्विक स्तरावरती, हे झालं पुस्तकीय स्तरावरती, परंतु त्याचं प्रत्यक्ष उद्दिष्ट कसं साध्य करायचं त्याचं उत्तर सांगितलं आचार्य तेजराव इंगळे सरांनी. मी तुम्हाला सांगतो, मी देखील विपश्यनेचा साधक आहे तेजराज, परंतु मी दोनदा विपश्यना मी देखील केलेला आहे. मला माहीत नाही इथे उपस्थित असल्या किती जणांनी केलेला आहे. खूप चांगला मार्ग आहे आणि ते असं बोलून होणार नाही किंवा सांगून होणार नाही, ती अनुभूती घ्यावी लागते, ती अनुभूती घ्यावी लागते. यापैकी किती जणांनी विपश्यना केलं, जर असं हात वर केलं तर धन्यवाद. मग मला हे जाणून खूप दुःख होतं आहे. खरं तर बुलढाणा हे म्हणजे बुलढाणा अखंड जिल्ह्यामध्ये पांगरी येथे विपश्यना केंद्र असताना देखील इथे आवर्जून भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त इथं उपस्थित असलेले, म्हणजे आस्था आहे, काहीतरी करण्याची इच्छा आहे, ज्यांनी चार गोष्टी वाचलेल्या आहेत, भगवान गौतम बुद्ध यांनी दिलेला मार्ग सांगितलेला आहे, त्याचं कुठे ना कुठे वाचन केलेलं आहे, कुठे ना कुठे काहीतरी पटलेलं आहे, कुठे ना कुठे आपल्या स्वतःच्या अंतःकरणाला आव्हान दिलेलं आहे, म्हणून आज आपण इथे आहात. आणि इथे असून देखील इथे अत्यंत कमी जणांनी विपश्यना केल्याचं इथं जे काही निदर्शनास येते. तर मी सर्वांना प्रथमतः आवाहन करेन, आपल्या इथे जे काही पांगरी येथे विपश्यना केंद्र आहे ते आवर्जून करावं.
कोणाला वस्तूंचं दुःख आहे, कोणाला आजुरांचं दुःख आहे, कोणाला प्रतिष्ठेचं दुःख आहे, कोणाला यशाचं अपयशाचं दुःख आहे. दुःख आहे, दुःखाची कारणं आहेत. दुःखाची कारणं तृष्णा आहेत, दुःखाचं निवारण आहे. आणि या तृष्णा तीन प्रकारच्या आहेत. स्थूल तृष्णा आहे, मला वस्तू पाहिजे, मला पद पाहिजे, मला प्रतिष्ठा पाहिजे, मला चांगल्या गोष्टी पाहिजेत. मग सूक्ष्म तृष्णा आहे, मला श्रेय मिळालं पाहिजे, मला लोकांनी चांगलं म्हटलं पाहिजे, मला यश मिळालं पाहिजे, मला दुःख नाही मिळालं पाहिजे, मला कोणी लबाड म्हटलं नाही पाहिजे. आणि त्याच्याहूनही जास्त अतिसूक्ष्म तृष्णा आहे, ज्या आपण फिलिंग म्हणतो. मला चांगलं वाटलं पाहिजे, मला आनंद झाला पाहिजे, मला चांगल्या संवेदना मिळाल्या पाहिजे. या तृष्णा जर आपण कमी केल्या तर निश्चितच दुःखाचं निवारण होऊ शकते. आणि चौथं आहे, जर दुःख आहे तर त्याचं निवारण आहे आणि दुःखरहित अवस्था निर्माण होऊ शकते. तर निश्चितच ही चार आर्य सत्य आपण जर समजली तर आपलं जीवन हे सुखकारक, सुखमय, आनंदमय होऊ शकते.